कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आणि आज असू तुम्हालाच उत्तर देते मी घाबरत नाही तुम्हाला तुमच्यासारखे छप्पन पाहायला बांधून फिरते चित्रावाग समजलं काय सांगते तुम्हाला आणि इथे काय असे वशिलाने आलेलो नाही हे हो, पण सांगते तुम्हाला कि संजय राठोड वरती चित्रा वाघ यांनी काय केलं होतं अरे मी केलं जे मला करायचं होतं जे मला दिसलं जे पुरावे आले त्याच्यावरती लढले मी तुम्ही तोंड शिवून बसला होता तुम्ही घातला होता शेपूट मला बोलू द्या पूर्ण आणि मला विचारता ते कसे काय मंत्रिमंडळात आले हिमत आहे का अनिल परब तुमच्या उद्धव ठाकरेंना विचारायची त्यांनी क्लीन क्लीनचीट दिली त्यांना क्लीन क्लीनचीट दिली त्यांना हे फार हुशार आहेत सभापती महोदय हे अनिल परब फार हुशार आहेत फार मोठे आहेत हे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी मी आल्यापासून मी ऐकते मी तर नवीन आहे त्यांच्या हुशारी मी तर काय कधी बघितली नाही बाहेर इथे काय करत असतील मला फक्त इतकंय कि आज संजय राठोड मंत्रिमंडळात आहे ते का मंत्रिमंडळात आहे याच उत्तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेनी दिलं कोपऱ्या कापऱ्यात नाही दिला अनिल परब मीडिया समोर दिलं तुम्ही ऐकलं नाही का मग नाही उत्तर दिलं आपलं तोंड गप्प करायचं आणि महिलांवर की दादागिरी करायची मला उत्तर द्यायचंय तुम्हाला हिंमत असेल ना जा देऊ धाकऱ्यांना विचारा का क्लीनचीट दिली जर क्लीन क्लिनचीट दिली नसती तर अ बोलू द्या मला अ बोलू द्या अरे आमच्याबद्दल बोलता आमच्याबद्दल बोलता आमच्याबद्दल मला सांगायचं उद्धव ठाकरेंना विचारावा त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावा कि संजय राठोड या किंवा कुठल्या मुख्यमंत्री याचा उत्तर यांनी पाहिजे अरे मी तर माझी लढाई लढले मी माझी लढाई लढले आणि लढणार हिंमत आहे तुमच्या मध्ये हिंमत आहे का तुमच्या मध्ये हो मला विचारायचंय यांच्यात हिम्मत आहे का यांनी यांच्या नेत्याला विचारावं मला माझा नाव घेऊन इथं बोलण्यात आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देते माझा प्रश्न अनिल परबांना त्यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून मला त्यांना विचारायचं तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित माझी जी भूमिका दोन वर्ष जे मी सहन सहन माझ्या परिवाराने ना ते बघायला तुम्ही नव्हता आलात एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते पाय खेचायला शंभर लोक असतात आणि तुमच्यासारखे तर ता आहेतच आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी घाबरत नाही तुम्हाला तुमच्यासारखे छप्पन पायाला बांधून फिरते चित्रावाग समजलं काय <स्ताँगे> सांगते तुम्हाला <स्ताँगे> आणि इथे काय असे वशिलाने आलेलो नाही हे पण सांगते तुम्हाला आणि म्हणून मला सांगायचंय की हिमत असेल तर यांनी विचारावं उद्धव ठाकरेंना का घेतला त्याच का त्याला तुम्ही क्लीन चिट दिली यांनी क्लीन चिट दिली नसती तर आज ते जे म्हणतात ना ते झालं नसतं काही नाही मिळालं आमच्या घरादारावर येतात सगळं संपलं आणि जाता जाता काय म्हणले तिच्या नवऱ्याला पकडलं अरे आम्ही त्या ठिकाणी लढाई लढलो आम्ही जिंकलो माझा नवरा तिकडे सगळ्यातनं निर्दोष मुक्तता झाली मला फक्त एवढं म्हणायचंय कि तुम्ही आज तुम्ही या विषयावरती मी का बोलते मी का बोलली मी का बोलली मी का बोलली प्रवीण भाऊ अनिल सांगायचं असं सांगितलं संजय राठोडला वाघांनी जी लढाई केली ती कशी केली आणि तिला न्याय कसा दिला रे मी तर लढतच होते यांच्या नेत्याने चिट दिली हिम्मत असेल ना तर त्यांना विचारा किंवा ते आले सभागृहात तर मी मी, सुद्धा मी माजा, माजा कोणी दिली पण त्या पोरीसाठी ती माझी कोणी लागत नाही ना माझ्या जातीची लागत ना पातीची लागत ना कोण लागत ते समोर आलं त्याच्यावर मी माझी भूमिका मांडली मी त्याच्यावरती कायम राहिले मी कोर्टात सुद्धा गेले परवा त्या पोरीचे वडील आले कोर्टात आणि त्यांनी सांगितलं मला अजून तीन मुली मला वाईट वाटलं मला वाईट वाटलं की दोन तीन सहन दिला माझ्या परिवाराने काय नाही चेले चपाटे यांनी कमी त्रास दिला तो सगळा सहन केला कशासाठी एका मुलीला न्याय द्यायला पाहिजे एका मुलीला न्याय मिळाला पाहिजे पण यांच्या सरदाराने क्लीन चिट देऊन टाकली विषय संपवून टाकला तरी पण मी लढत होते आणि जाता जाता पुन्हा काय म्हणले सगळं संपलं आणि प्रसाद जी माझ्या नवऱ्यावर आले कारण जेव्हा काही राहत नाही ना काही राहत नाही त्यावेळेला बाईच्या घरावरती तिच्या बाकीच्या गोष्टींवरती बोललं जात यांनी पण केलं हे काय सांगतात आणि यांचा महिलांचा आदर काल बघितला मी एक महिला एस्ट्रॉनॉट आली आहे पृथ्वीवर अभिनंदनाचा प्रस्ताव चालू आहे त्यांनी किती चांगलं स्वागत केलं सगळ्यांनी बघितलं प्रस्ताव मांडत होत्या यांनी काय भूमिका घेतली बघितलं आम्ही आणि म्हणून मला सांगायचंय मी याच साठी या ठिकाणी उभी राहिलीये की आम्हाला हलक्यात घेऊ नका हलक्यात घेऊ नका आम्ही जर बोलायला लागलो ना आम्ही जर बोलायला लागलो तर तिकडच्या खुर्च्या खाली होतील हे जबाबदारीने सांगते मी तुम्हाला परत जी हलक्यात घेऊ नका आम्हाला आणि मला तुम्हाला हेच सांगायचंय की जे झालं ते आम्ही लढलो अरे आम्ही फक्त एसआयटीचा रिपोर्ट बाहेर मागितलो एसआयटीचा रिपोर्ट बाहेर येऊ द्या म्हणून बोललो तर यांची ही हालत झाली आणि जेव्हा रिपोर्ट बाहेर येईल त्यावेळेला काय होईल त्यावेळेला काय होईल आणि म्हणून मला सांगायचं मीच नाही मीच नाही कुठल्याही महिलेच्या इथे तिघी चौघीचा होता मी काय फार नाही आहोत बोलायचं ना बोला। आमच्या घरांवर काय येत आहे आमचा नवरा काय करतो आमचा पोरगा काय करतो आमची पोरगी काय तुम्हाला काय करायचंय जे आमच्यावरती झालंय ते आम्ही लढलोय पाहिजे तर जजमेंटची कॉपी आणून देते तुम्ही तर फार मोठे पंडित आहात देते आमच्या भाऊ कडे भाऊ देईल <coughs> आणि म्हणून oh. मीच घेऊन येईन ऑफिसला आणि बघा कुठे माझा नवरा मिळतोय का त्याच्यामध्ये आणि म्हणून मला सांगायचंय बोलायच मुद्द्यांवरती बोला, बोला। आणि माझा साधा प्रश्न आहे जो प्रश्न तुम्ही संजय राठोडचा काढला उद्धव ठाकरेंना विचारायची हिंमत ठेवा मला घेऊन चला मी येते नाही तर ते येतील तेव्हा मी येते विचारायला

म्हणून मी या ठिकाणी बोलायला उभी राहिली नाहीतर त्या अनिल परबांचा माझा काडी-काडीचा संबंध नाही लांब लांबचा संबंध नाही हे मला या ठिकाणी मांडायचं होतं धन्यवाद सभापती महोदय